आता बोटावर चालताना पाहिलंय. सध्या मी माणसांना आता बोटावर चालताना पाहिलंय. आजकालचे जग हे सोशल मीडियावर चाललंय. सोशल मीडिया म्हणजे वेबसाईट आणि माहिती नेटवर्क, आचार विचारांचे प्रभावी माध्यम. सोशल मीडिया आपल्यासाठी एक वरदान आहे आणि जगाला बदलण्याची त्याच्यात ताकद आहे. सोशल मीडिया आज आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. सोशल मीडियामुळे आपण नवनवीन गोष्टी शिकू शकतो. जगातील कानाकोपऱ्यातून कधीही कोणाशीही एका क्षणात संपर्क साधता येतो. सोशल मीडियाने तर आपल्या जगण्याची पद्धतच बदलून टाकली आहे. आजकाल कित्येक लोक घरात बसून सोशल मीडियाच्या आधारे पैसे कमवत आहेत. आपापल्या व्यवसायांचा प्रचार करून जगातील कानाकोपऱ्यापर्यंत पोचत आहेत. सोशल मीडियावर लाखो मित्र, सोशल मीडियावर लाखो मित्र, पण गल्लीत कोणीच ओळखत नाही कोणी कुत्रं. अशीच काहीशी अवस्था आजकालच्या तरुण पिढीची झालेली आहे. सोशल मीडियाचा मनोरंजन, पर्यटन, शिक्षण, व्यवसाय यांसारख्या क्षेत्रांवर प्रभाव पडला आहे. परंतु सोशल मीडिया हे एक दुधारी शस्त्र आहे. मानवाने आतापर्यंत लावलेले शोध हे मानवी हिताचेच आहेत, परंतु काही लोक त्याचा दुरुपयोग करतात. जरी आपण सोशल मीडियामुळे सर्वांशी संवाद साधत असलो तरी प्रत्यक्षात होणाऱ्या संवादाला आपण मुकत चाललो आहोत. वेगवेगळ्या ऑनलाईन खरेदीचे सुख आपण उपभोगत आहोत, परंतु होणाऱ्या फसवणुकीमुळे त्याला दुःखाची झालर लागत आहे. माणसातलं माणूसपण संपत चाललं आहे. इंस्टाग्राम, फेसबुक यांच्या मागे लागून तरुण पिढी बर्बाद होत आहे. ऑनलाईन प्रेमाला बळी पडून कित्येक तरुण मुले मुली तसेच वृद्ध व्यक्ती देखील ब्लॅकमेलिंगला बळी पडत आहेत. खरं तर सोशल मीडियाचा शोध आपले जीवन सुसह्य व्हावे म्हणून लावण्यात आला होता, परंतु बऱ्याच अंशी आता असह्य होऊ लागला आहे. थोडक्यात काय, सोशल मीडियाचा गैरवापर करून सायबर गुन्हेगारी, फसवणूक, ट्रोलिंग, खोट्या बातम्यांमुळे होणारे दंगे यांमुळे समाजातील नकारात्मकता वाढत चालली आहे. व्हायरल होणाऱ्या चुकीच्या पोस्ट व व्हिडिओजमुळे कित्येकांचे आयुष्य बर्बाद होत आहे. तसेच काही समाजकंटक देखील याचा फायदा उचलून दंगल, हिंसा घडवून आणत आहेत. लहान मुलांना लागलेले सोशल मीडियाचे व्यसन ही एक मोठी जागतिक समस्या बनत चालली आहे. याचे व्यसन आपण किती लावून घ्यायचे याचा विचार आपण करायला हवा. शेवटी जाता जाता एवढेच सांगेल, झाला आता दुरावा, जीवन सोशल मीडियाने वेढलंय. झाला आता दुरावा, जीवन सोशल मीडियाने वेढलंय. आणि आजकालचे जग हे सोशल मीडियावर चाललंय. आणि आजकालचे जग हे सोशल मीडियावर चाललंय. धन्यवाद.